गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला देवघरात पाळावयाचे 21 नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहिती असणे खूप आवश्यक आहे. आपण देवाची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून कळत नकळत देवघरात किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्याला घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या व व्यवस्थित ठेवाव्यात. देवघर देखील देवांचे घर आहे, मग त्याबाबत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना. आपण देवघरात कोणकोणत्या देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहिती असले पाहिजे. म्हणून मी आज तुम्हाला याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. देवघराचे मी 21 नियम तुम्हाला सांगणार आहे. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल किंवा केशरी रंग असावा. देवघरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी, धूळ साचता कामा नये. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये. आपल्या देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते, त्याची पूजापाठ कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थितपणे पार पाडले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंड्याचा गणपती असावा. आपल्या देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड कधीही ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यास त्याचा कोप होतो, त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदैवता व कुलदैवत माहिती असणे गरजेचे आहे. जर माहिती नसेल तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरामध्ये कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. भागलेले किंवा तुटलेले मोडलेले मूर्ती किंवा फोटो देवघरात व पूजेस कधीही ठेवू नये. देवांच्या फोटोचे किंवा मूर्तीचे तोंड दक्षिणेकडे कधीही करून ठेवू नये. आपण देवाला जी फुले वाहतो ती नंतर आपण नदीच्या पाण्यात किंवा समुद्रामध्ये विसर्जन करावे. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा कधीही वाहायच्या नाहीत. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्राने देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीही नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईमध्ये कधीही 3 वाती लावू नये. 2 वातींची एक वात करून कधीही दिवा लावावा. देवांना नमस्कार करताना डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवासमोर नतमस्तक व्हावे.
आपण देवघरात किंवा मंदिरात जे स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ते मोठ्या आवाजात म्हणावे, पण जेव्हा आपण देवाचे नामस्मरण करतो तेव्हा ते कधीही आपण शांततेत करावे. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो करंगळीच्या शेजारच्या बोटाने लावावा आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. कोणी भेट दिलेले देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि देवाचे हे नियम नक्की लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.